नमस्कार मैत्रिणींनो, पहा रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना खूप शुभेच्छा. पहा इथं आपण घेतलेले आहेत गाजरं आणि आपण बनवत आहोत आज गाजराचा हलवा. इथं छानपैकी मी गाजरं पूर्ण साफ करून घेतलेले आहेत धुवून वगैरे, आणि आपण वरचं त्याचं सगळं साल्टं काढलेलं आहे. आणि इथं आपल्याला हे छान खिसून घ्यायचं आहे खिसणीवर. हे पहा आपण हे असे गाजरं पूर्ण खिसून घेऊ. इथं मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे 2 चमचे गरम करायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा, शेअर करा. हॉटेल ताईसाहेबला नक्की भेट द्या. पहा इथं आपले गाजरं पूर्ण खिसून झाले. खिसताना खिसणी हाताला लागले आहे. तुम्ही करताना पण दमाने काम करत जा, अचानक असं होऊन जातं नकळत. इथं छान आपण तूप टाकून हा जो खिस आहे गाजराचा छान परतून घ्यायचा एकदम छान. वरतून परत मी ह्याच्यामध्ये 2 चमचे आणखीन तूप घातलेलं आहे, कारण तूप थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी परत 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि छान इथं असा परतून घेतलेला आहे. कारण छान असा परतला का मग खायला पण एकदम छान लागतो. मग नंतर मी थोडीशी साखर घातलेली आहे, 2 वाट्या साखर घातलेली आहे मी तेवढ्या खिसला. आणि साखर टाकून छान आपल्याला परतून घेऊन नंतर मग त्याला वाफ द्यायला आपण ठेवून देणार आहोत. एक 5-7 मिनटं त्याला आपण वाफ दिलेली आहे. पहा आपला किती सॉफ्ट झालेला आहे गाजराचा हलवा, एकदम छान कलर पण छान आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी काय केले, आपली जी दुधावरची साय असते ती मलई घातलेली आहे, साय घातलेली आहे आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे. जास्त दूध न घातलेलं नाही आहे, इथं थोडंसं घातलेलं आहे, कारण आपला ऑलरेडी शिजलेला आहे. त्याच्यामुळं हे आपण जर त्याच्यामध्ये शाई घातली का त्याची टेस्ट एकदम छान वगैरे येते. ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत, थोडेसे काजू बदाम. पहा किती छान आपलं झालेला आहे हलवा. ह्याच्यामध्ये थोडेसे काजू बदाम मनुके वगैरे पिस्ता तुम्हाला जे घालायचे ते घालू शकता. मी इथं काजू बदाम घातलेले आहेत, थोडीशी विलायची घातलेली आहे आणि थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये जायफळ घालायचं आहे खिसून. जायफळ पण घातलं का एकदम छान लागतं खायला. गाजराचा हलवा एकदम टेस्टी लागतो आणि संध्याकाळच्या वेळेला जर खाल्लं तर आपल्याला झोप पण छान येते. एकदम टेस्टी असा हा आपला गाजराचा हलवा झालेला आहे.
व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा. पहा, आपला छानपैकी हलव्याला कलर पण खूप छान आला आहे. तुम्ही कधी येणार आहेत हॉटेल ताई साहेबला गाजराचा हलवा खायला? पहा, हा आपला गाजराचा हलवा एकदम छान आणि टेस्टी झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.